नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यात एकच खळबळ, आठ आमदारांचे जाहीर राजीनामे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यात शेवटचं पावसाळी अधिवेशन चालू असताना आठ आमदारांचे राजीनामे राहुल नार्वेकर यांच्याकडे आहेत. सर्वात महत्त्वाची बातमी, राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभा व विधान परिषदेचे जे पावसाळी अधिवेशन आहे त्यामध्ये या आठ आमदारांच्या राजीनाम्याचे वाचन केले. त्यामध्ये त्या राजीनामा दिलेल्या सदस्यांची माहितीसुद्धा दिलेली आहे, ती आपण सर्व बघूया. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी या आमदारांनी राजीनामा दिला होता. त्यामध्ये त्या राजीनामा दिलेल्या आमदारांची नावं पुढीलप्रमाणे आहेत. राजू पारवे उमरखेड विधानसभा, निलेश लंके पारनेर विधानसभा, प्रणिती शिंदे सोलापूर शहर मध्य विधानसभा, बळवंत वानखेडे दर्यापूर विधानसभा, प्रतिभा धानोरकर वरोरा विधानसभा, संदीपान भुमरे पैठण विधानसभा, तर रवींद्र वायकर जोगेश्वरी पूर्व, वर्षा गायकवाड धाराशिव विधानसभा. लोकसभेवर महाराष्ट्रातील हे सात आमदार काही निवडून गेलेले आहेत. त्या विधानसभेत तेरा आणि विधान परिषदेचे दोन असे पंधरा आमदारांनी निवडणूक लढवली होती. त्यामध्ये सात आमदार हे खासदार होऊन दिल्लीत गेले, तर आठ आमदारांचे पराभूत झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.